नमस्कार सगळ्यांना, तुमचं manashi maitri या चॅनलवर स्वागत आहे. आपल्या आयुष्यात कधीतरी असा क्षण येतो जेव्हा आपण खूप खचून जातो, स्वप्न अपूर्ण राहतात, नातेसंबंध बिघडतात, आत्मविश्वास हरवतो आणि मनात प्रश्न उठतो तो, आता मी पुन्हा उभा राहू शकतो का? हो, उत्तर आहे नक्कीच. आज मी तुम्हाला सांगणार आहे की फक्त तीस दिवसात तुम्ही तुमचं आयुष्य पुन्हा कसं उभारू शकता. पहिला टप्पा, स्वतःला स्वीकारा. सर्वात आधी भूतकाळ विसरा. तुम्ही केलेल्या चुका मान्य करा, पण त्यावर रेंगाळू नका. स्वतःला आरशात बघा आणि सांगा, हो मी चुकलो, पण आता मी नवीन सुरुवात करणार आहे. स्वीकार हीच नव्या बदलाची पहिली पायरी आहे. दुसरा टप्पा, मन साफ करा. दररोज दहा मिनिटं ध्यान करा. फोन, सोशल मीडिया यावरचा वेळ कमी करा. नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. तुमचं मन शांत झालं की बदलाची शक्ती वाढते. तिसरा टप्पा, स्पष्ट ध्येय ठेवा. तीस दिवसांसाठी लहान पण स्पष्ट ध्येय ठेवा. रोज एक तास वाचन, तीस मिनिटं व्यायाम, नवी सवय शिकणं, रात्री झोपण्याआधी डायरी लिहिणं, हे लहान बदल तीस दिवसात मोठा फरक करतात. चौथा टप्पा, वेळेची किंमत शिका. वेळ वाया घालवणं बंद करा. सकाळी लवकर उठा. दिवसाचा प्लॅन लिहून ठेवा. तीस दिवस फक्त तुमच्या वाढीसाठी समर्पित करा. तुमच्या प्रत्येक मिनिटाचा उपयोग तुमच्या नव्या आयुष्याचा पाया घालतो. पाचवा टप्पा, स्वतःला आव्हान द्या. तीस दिवस स्वतःशी स्पर्धा करा. राग आला तर शांत राहा. भीती आली तर पाऊल टाका. थकलात तरी पुढे जा. लक्षात ठेवा, तुमचा खरा शत्रू तुम्हीच आहात आणि खरा मित्रही तुम्हीच आहात. सहावा टप्पा, सकारात्मकतेने स्वतःला वेढा. प्रेरणादायी पुस्तकं वाचा. चांगल्या लोकांसोबत राहा. रोज सकाळी सकारात्मक वाक्य बोला. मी सक्षम आहे, मी नवीन सुरुवात करतो आहे. सातवा टप्पा, कृती करा. फक्त विचार करून बदल घडत नाही. रोज छोटी पावलं उचला. तीस दिवस सतत कृती केलीत तर परिणाम आपोआप दिसेल. कन्सिस्टन्सी हीच जादू आहे. मित्रांनो, तीस दिवस काही मोठं नाहीत, पण ते तुम्हाला पुन्हा घडवू शकतात. तुमच्यात बदल घडवण्याची ताकद आहे. आज ठरवा, तीस दिवस मी फक्त स्वतःसाठी काम करणार. तीस दिवसानंतर माझं आयुष्य बदललेलं असेल. जर तुम्हाला तुमचं आयुष्य बदलायचं असेल तर आजपासूनच सुरू करा. फक्त तीस दिवस स्वतःला द्या आणि तुमचं वास्तव बदलेल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like.